जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. मित्रांनो, काल मराठे जिंकले, गुलाल उधळला, पण नेहमीच एक अशी आवाज उठतो की मराठे जिंकले, जिंकले, जिंकले आणि तहात हारले, असं वातावरण तयार केलं जातं. हे तयार करण्यामागं जे काही आपले मराठी बांधव आहेत त्यांनी समजून घेतलं पाहिजे की कोणतंही युद्ध हे जिंकणं हारणं हे आपल्या माइंडसेटवरच असतं. काल आपण जे काही बघितलं किंवा अनुभवलं, शासन मराठ्यांच्या पायात, मराठ्यांच्या दारी किंवा मराठ्यांचा मागण्या मान्य करण्यासाठी ज्या पद्धतीनं डील करत होतं, बातचीत किंवा तह करत होतं, ते लक्षात येत होतं की त्यांच्याकडे आता कोणता पर्याय नव्हता. शासनाला मराठ्यांच्या पायाशी यावंच लागलं. त्यामुळे हे युद्ध जिंकलं, तह हारला, शब्दांचे खेळ हे सगळं विसरा आणि लक्षात ठेवा की ही मराठ्यांचा जो बाणा आहे तो आझाद मैदानामध्ये आणि मुंबईमध्ये रेल्वेमध्ये, स्टेशनवर किंवा जे काही त्यांनी येऊन आपल्या परंपरा, खेळ आणि ह्या गोष्टी केल्या, त्याच त्या गोष्टी गावोगावी होत असतात. त्यामुळे संपूर्ण मुंबईला कळून चुकलं की ही मराठी माणसं जितकी साधी, प्रेमळ, खोडकर आहेत, तितकीच ती कोणत्याही अन्यायाविरुद्ध शांत बसणार नाहीत. जय जिजाऊ, जय शिवराय.